आता सगळ्यात मोठी बातमी येत आहे छत्रपती संभाजीनगर N6 भागातून ड्रेनेज लाईनमुळे नागरिकांचे जीव धोक्यात. सिडको N6 परिसरात संभाजीनगर कॉलनीत वारंवार ड्रेनेज लाईन चोकअप होत असल्याची माहिती नागरिकांनी दिली, परंतु नागरिक याच्यातून त्रस्त झाले आहेत. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी काम केल्यानंतर काही दिवसांनी पुन्हा परिस्थिती जशीच्या तशी होत असते. त्यामुळे नळाला देखील गढूळ पाणी येत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे, अशी माहिती आम्हाला जिल्हाध्यक्ष Manish Narode, Republican Party of India Sachin Kharat या गटाने दिली आहे. N6 भागात संभाजी कॉलनीत ड्रेनेज लाईन अतिशय जुनी झाली आहे. त्यामुळे वारंवार ड्रेनेज चोकअप होऊन नागरिकांच्या घरासमोर दूषित पाणी वाहते. हे पाणी नळाच्या पाण्यात मिसळत आहे. त्यामुळे मनपाचे नळ आले की गढूळ पाणी येते, अशी तक्रार रहिवाशांनी केली आहे. महानगरपालिकेचे कर्मचारी चोकअप होणाऱ्या ड्रेनेजची केवळ तात्पुरती स्वच्छता करून निघून जातात, परंतु कायमस्वरूपी काम करत नाहीत. त्यामुळे ड्रेनेजची समस्या सुटत नाही. शिवाय दूषित पाणीपुरवठा होत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मनपाने ही समस्या सोडवावी अशी मागणी Republican Party of India Sachin Kharat गटाचे जिल्हाध्यक्ष मनीष नरोडे, आकाश साबळे, राहुल डोळसे, सुशील दांडगे, धम्मा रगडे यांनी मनपा आयुक्तांना केली आहे. तसेच crime India direct attack news चॅनलतर्फे देखील मनपाला सांगण्यात येत आहे की लवकरात लवकर ही समस्या सोडवावी. Bureau report, Chhatrapati Sambhajinagar.
ward क्रमांक 62, Sambhaji colony F sector या भागामध्ये गेल्या 6 महिन्यापासून ड्रेनेज लाईन फुटून रस्त्याने ड्रेनेजचं घाण पाणी हे वाहत आहे. त्या वाहत्या पाण्यामुळे या परिसरामध्ये रोगराई पसरलेली आहे. लहान बालके या पाण्यामध्ये खेळतात आणि आजारी पडतात. डेंग्यूचं प्रमाण, मलेरियाचं प्रमाण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. मनपा कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना वारंवार Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने मी स्वतः अनेक निवेदने या भागातील समस्येबद्दल दिलेले आहेत, परंतु महानगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी येतात, तात्पुरती समस्या सोडवतात आणि निघून जातात, परंतु ही समस्या कायमस्वरूपी मार्गी आजपर्यंत लागलेली नाही. माझं मनपा आयुक्तांना नम्रतेचं आव्हान आणि निवेदन आहे की आपण स्वतः या भागामध्ये येऊन पाहणी करावी आणि या भागामध्ये जे ड्रेनेज लाईनची समस्या आहे ती तात्काळ सोडवावी, कारण लहान बालके ड्रेनेजच्या पाण्यामध्ये खेळत आहेत. महिलांना पाण्यामधून प्रवास करावा लागतो, नागरिकांना प्रवास करावा लागतो. परिसरामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे आणि रोगराईचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण याकडे लक्ष द्यावे अशी माझी आपणास नम्र विनंती आहे.